सकाळी गडबडीच्या वेळी अगदी एक एक मिनिटसुद्धा महत्त्वाचा असतो. अशा वेळी एखादं प्रीमिक्स जर का तयार असेल तर तेवढाच वेळ वाचतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज आपण करणार आहोत रव्याचं असं प्रीमिक्स ज्यापासून तुम्ही दोन प्रकारचे नाश्त्याचे प्रकार करू शकता, तेही अगदी झटपट आणि सकाळचा वेळ जो आहे तो वाचवू शकता. तर या प्रीमिक्सपासून रवा इडली आणि उपमा असे दोन नाश्त्याचे प्रकार जे आहेत ते करता येतील. रव्याचं प्रीमिक्स करण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो जाड रवा घेतलेला आहे. तर रवा जो आहे तो पहिल्यांदा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी कढईमध्ये काढला. सुरुवातीला पाच मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, त्यानंतर गॅस कमी करून दहा मिनिटं रवा जो आहे तो भाजून घ्या. रवा छान गुलाबीसर असा रंगावर भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी अर्धा किलो रवा भाजतोय आपण, जास्त प्रमाण आहे त्याच्यामुळं एक बारा ते पंधरा मिनिटं याला लागतात. रवा भाजल्याचा छान असा खमंग वास यायला लागतो, इतपत रवा जो आहे तो भाजून घ्यायचा. तर अशा प्रकारे रवा भाजून तो बाजूला काढला. त्यानंतर प्रीमिक्स करण्यासाठी जे बाकीचं साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून म्हणजे साधारणपणे एक चमचा मोहरी आहे, दोन टेबलस्पून किंवा दोन चमचे हरभरा डाळ, दोन टेबलस्पून उडीद डाळ घेतलेली आहे, एक छोटा चमचा सुंठ पावडर आहे, छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, एक टेबलस्पून साखर आहे, दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे मीठ आहे. त्यानंतर जी सुकी लाल मिरची असते तिचे असे कात्रीनं छोटे छोटे बारीक तुकडे करून घ्यायचे. आवडीनुसार तीन ते चार हिरव्या मिरचीचे सुद्धा असे बारीक तुकडे करून घेतले आहेत. पाव कप शेंगदाणे घेतले आहेत. आवडीनुसार काजूचे छोटे तुकडे करून घेतलेत. तसेच दोन काडी कढीपत्ता जो आहे तो असा बारीक चिरून घेतला आहे. कढीपत्ता सुद्धा कात्रीनं बारीक चिरून घ्या. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे साजूक तूप काढलं. तुपामध्येच सगळं साहित्य जे आहे ते तळून घेणार आहे. तर पहिल्यांदा याच्यामध्ये शेंगदाणे घातले. शेंगदाणे छान कुरकुरीत गुलाबीसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्या. शेंगदाण्याचा कच्चेपणा जाऊन छान असे शेंगदाणे तळून घ्यायचे. साजूक तुपामध्ये आपण सगळं साहित्य तळतोय त्याच्यामुळं गॅस जो आहे तो मंद आचेवर ठेवा. जर का गॅस मोठा ठेवला तर तूप जळत राहतं. तर अशा प्रकारे शेंगदाणे छान खमंग असे तळून बाजूला काढायचे. तळलेलं साहित्य रव्यावरच काढायचं. त्यानंतर कढईमध्ये काजूचे काप काढले. काजूसुद्धा छान असे गुलाबीसर रंगावर तळून काढायचे. हे बघा, साहित्य खूप करपवायचं नाही, असं छान खरपूस तळून घ्यायचं. त्यानंतर हरभरा डाळ काढली. हरभरा डाळसुद्धा छान गुलाबीसर रंगावर तळून घ्यायची. हरभरा डाळ तळून बाजूला काढल्यानंतर याच्यामध्ये उडीद डाळ घातली. उडीद डाळीचा खूप छान खमंग असा सुवास जो आहे तो रव्याच्या फोडणीला येतो, त्याच्यामुळं अवश्य घाला. उडीद डाळ गुलाबीसर रंगावर तळून बाजूला काढायची.
आता कढीपत्ता तळायला घेतला. कढीपत्त्याचा ओलसरपणा जाऊन कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला आहे. ज्याप्रमाणे चिवड्यासाठी आपण एक एक साहित्य व्यवस्थित तळून बाजूला काढतो तसंच साहित्य तळून बाजूला काढायचं आहे. साहित्य सगळं एकत्र तळलं नाहीये म्हणजे मग कुठलंही साहित्य जे ते कच्चं राहण्याचा प्रश्न नाही. याप्रमाणे प्रत्येक साहित्य जे ते व्यवस्थित तळून बाजूला काढायचं. आता कढीपत्ता तळून घेतला की मग हिरवी मिरची याच्यामध्ये घातली आहे. जर का तुम्हाला तूप खूप कमी झालं आहे असं वाटलं तर तूप जे आहे ते वाढवू शकता. हे बघा, चिवड्याला जसं आपण मिरचीचा ओलावा जाईपर्यंत, मिरची थोडीशी ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घेतो तशीच तळायची आहे. थोडंसं मीठ मिरचीमध्ये घातलंय. हे बघा, मिरची थोडीशी अशी ब्राऊन रंगाची झाली की आज फोडणीमध्ये मोहरी घातली. सुक्या लाल मिरचीचे तुकडेसुद्धा यातच घातले. सुंठ पावडर घातली, हिंग घातलं. हे सगळं साहित्य बारीक बारीक आहे आणि त्याच्यामध्ये काही पाण्याचा अंश नसतो, त्याच्यामुळं एकत्र घालायचं शेवटी. आता याच्यामध्ये भाजलेला रवा आणि बाकीचं साहित्य काढलं. याच्यामध्ये मीठ घातलं, साखर याच्यामध्ये घातली आणि सगळं असं व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्या. साहित्य व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करू शकता. अशा प्रकारे आपलं रव्याचं जे प्रीमिक्स आहे ते तयार झालं. तुमच्या आवडीनुसार कोणताही प्रकार या प्रीमिक्सपासून करता येईल. डब्यात भरण्यापूर्वी प्रीमिक्स आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच हे डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, जे थोडंसं ओलसर असं साहित्य आहे जसं की मिरची, कढीपत्ता हे व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे. व्यवस्थित तळलं तर मग हे जे प्रीमिक्स आहे ते अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. तुम्हाला जर का उपमा करायचा असेल तर जेवढा उपमा करणार आहे त्याच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवा आणि पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये प्रीमिक्स घाला. एखादी वाफ काढली की उपमा जो आहे तो तयार होतो. किंवा जर तुम्ही थोडासा वेळ असेल तर तेलावर थोड्याशा भाज्या ज्या उपलब्ध असतील, चिरलेला कांदा, स्वीटकॉर्न, गाजर या ज्या भाज्या आहेत त्या छान परतून घ्यायच्या. मटार असतील तर मटार घालू शकता. आणि मग भाज्या परतल्या की याच्यामध्ये पाणी घालायचं. जेवढं प्रीमिक्स घालणार आहे त्याच्या तिप्पट पाणी घालायचं. अर्धा कप घालणार आहे तर मी दीड कप पाणी याच्यामध्ये घातलं. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये तयार केलेलं प्रीमिक्स घातलं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता झाकण ठेवून मंद आचेवर अगदी दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे मग डाळी ज्या आहेत ते व्यवस्थित वाफल्या जातात. अशा प्रकारे आपला मऊ लुसलुशीत मस्त असा रव्याचा उपमा जो आहे तो तयार झाला. रवा भाजायचा, फोडणी तयार करायचा, सकाळचा वेळ जो आहे तो वाचतो. अगदी पाचच मिनिटात झटपट असा रव्याचा उपमा जो आहे तो तयार होतो. त्यानंतर तुम्हाला जर का रवा मसाला इडली करायची असेल तर एक कप प्रीमिक्स घेतलं आहे, त्याच्या निम्मं म्हणजे अर्धा कप दही याच्यामध्ये घातलं. त्यानंतर अर्धा कप पाणी घालून सगळं मिक्स करून घ्या, झाकून ठेवून द्या.
इडली पात्राला तेल लावून घेतलं.
दहा मिनिटांनी रवा भिजला की याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा किंवा इनो फ्रूट सॉल्ट घालू शकता.
त्यानंतर लागेल तसं थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी जी आहे ती ॲडजस्ट करायची. आता इडली पात्रामध्ये याचं बॅटर भरलं. इडली कुकरमध्ये या ज्या इडल्या आहेत ते बारा ते पंधरा मिनिटे वाफवून घ्यायच्या. हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही ताज्या भाज्या म्हणजे गाजर किसून घालू शकता, कॉर्न घालू शकता, मटार घालू शकता. अशा प्रकारे आपली झटपट अशी रवा इडलीसुद्धा तयार झाली. बॅचलर्स असतील किंवा मुलं शिकायला परदेशी गेली असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. तर तुम्हीसुद्धा हे जे प्रीमिक्स आहे ते करून ठेवा आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.